हजारो नागरिकांच्या उपस्थितीत लोकनेते, सर्वांचा हक्काचा माणूस म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वाढदिवसाची अभिष्टचिंतन सोहळा सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. बुके नको बुक द्या, प्रसन्नदादा यांनी केलेल्या या आव्हानाला भरघोस प्रतिसाद देत परिसरातील गरजू विद्यार्थ्यांना या शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. सदर सोहळ्यासाठी व प्रसन्नदादा यांना शुभेच्छा देण्यासाठी पुणे शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय, सामाजिक, उद्योजक, शैक्षणिक, प्रशासकीय अधिकारी, कलाकार, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती, बालगोपाल, नातेवाईक व मित्रपरिवार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. सौ वृंदाताई प्रसन्न जगताप यांच्यासह इतर सवाष्णी महिलांनी प्रसन्नदादा यांचे औक्षण करून त्यांच्या दीर्घायुष्याचे प्रार्थना केली. आलेल्या सर्वच मान्यवरांसह नागरिकांचे मनोरंजन व्हावे यासाठी सोहळ्यादरम्यान सुरों का हमसफर, प्रसिद्ध गायक जितेंद्र भुरुक यांचा गीतो का सफर या सदाबहार हिंदी व मराठी गाण्यांचा बहारदार कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. तसेच उपस्थित असणाऱ्या प्रत्येकासाठी सुरुची भोजनाची मेजवानी देखील ठेवण्यात आली होती.
या सर्व.
होगा तुमसे प्यारा कौन, हमको तो तुमसे है हे कांची, अरे बाबा हे कांची. तेरे चेहरे में वो जादू है.